माजी मंत्री अब्दुल सत्तार व कन्नड सोयगावच्या आमदार संजना जाधव यांच्यामध्ये येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने घेण्यात आली आढावा बैठक. दोघांनी केली सखोल चर्चा. आज दिनांक सोळा जानेवारी दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सिल्लोड शिवसेनेच्या दोन आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. कन्नड सोयगावच्या आमदार संजना जाधव यांनी आज सिल्लोड येथे आमदार अब्दुल सत्तार यांचे निवासस्थानी सदिच्छा भेट देत यावेळी दोन्ही आमदारांनी स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीच्या रणनीतीवर सखोल चर्चा केली आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली असून यावेळेस माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी संजना जाधव यांना मकर संक्रांती निमित्ताने साडी भेट दिली व दोघांनी यावेळेस सखोल चर्चा केली आहे.